आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार राजू शेट्टी नौटंकी करतात, आता बुरखा फाडणार. मंत्री सदाभाऊ खोत यांनी डागली पेठ वडगावात तोफ. खासदार राजू शेट्टी यांच्यावर खूप आक्रमकपणे मंत्री सदाभाऊ खोत यांनी आज टीका केली. ते नौटंकी करतात असंही ते म्हणाले. पेठ वडगाव येथे लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या नियोजनासाठी भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्रपक्षांची आज बैठक पार पडली. या बैठकीला शिराळ्याचे आमदार शिवाजीराव नाईक, शाहूवाडी पन्हाळ्याचे आमदार सत्यजित पाटील सरुडकर, हातकणंगलेचे आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर, इचलकरंजीचे आमदार सुरेश हळवणकर, शिरोळचे आमदार उल्हासदादा पाटील, श्रीमती निवेदिता माने, उमेदवार धैर्यशील माने, माजी आमदार भगवानराव साळुंके, यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष हिंदुराव शेळके आदी प्रमुख यावेळी उपस्थित होते. यावेळी उमेदवार धैर्यशील माने यांनी खासदार राजू शेट्टी हे फसवे आहेत, जनतेची दिशाभूल करतात अशी खरमरीत टीका केली. पायाला उठणारे फोड आणि निवडणुकीत दिला जाणारा निधी याचा भांडाफोड करणार आहेत असंही ते म्हणाले. यावेळी मंत्री सदाभाऊ खोत यांनी कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याचा मंत्र दिला. आमदार सुरेश हळवणकर यांनी केंद्र सरकारच्या विकासाची माहिती दिली. आमदार शिवाजीराव नाईक यांनी वाळवा आणि शिराळा भरघोस मतदान करेल असं स्पष्टीकरण दिलं. शिरोळचे आमदार उल्हासदादा पाटील यांनीही यंदा सुट्टी घ्यायची नाही, धैर्यशील माने यांना निवडून आणायचंच असा निर्धार व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी पेठ वडगावहून रमेश बोभाटेसह सागर बांदार.